हवालदार कधी बसत नाही बघा. मला सांगा, तो इथे तो गुलाबराव आला होता का?
इथं नाही आले.
आता लावतो बघ तोंडाला
काय?
बाटली.
अरे दे, दोन घोट घेतो मी पण.
ए येड्या हवालदारा. ये इकडं. फुकट गाव साला कुठला.
गुलाबराव, तुम्ही दोघं बसा, मी मुलांना तयार करून शाळेला सोडून येतो.
काही हरकत नाही बघा, तुम्ही खुशाल जावा. आता गेले सदानंद काका, गेले. आता तू इथं शांत बस, नाहीतर लावतोच बघ दंडा.
तुझा दांडच कापायला पाहिजे. साला दारुडा हवालदार.
लावतोच बघ.
ए येड्या हवालदार, कुणाला काय बोलायचं समजले का तुला? बाईसाहेब, हा येडा हवालदार आहे. तुम्ही बसा. सदानंद साहेब आत आहे, मी बोलवतो त्यांना. खुर्चीवर बसा.
नाही, राहू दे.
नाही तर बसशील हा खुर्चीवर.
दांड्यावर म्हणतात, दांड्यावर म्हणणं.
बाई साहेब, कोण तुम्ही? हा, फोटो काढणारी बाई वाय.
बस बे, काल दिसे ना.
माझं मी काढा की फोटो.
दिसे ना ते पाठीमागे.
मोठ्या बॅनर लावतो तिथे.
पण तुम्ही इथे काय करताय?
मी काय सांगतो, मी त्या इथं गुलाबरावला बघायला आलो बघा.
बाईसाहेब, हे पहा तुमचे सदानंद साहेब व्हाईट.
वाईट.
आहे आहे, काढते.
आणि सदानंद दादा, ही आहे चांदणी चॅनलवाली तेजश्री मॅडम.
मॅडम, तुम्ही इकडे कशा काय आलात?
अहो, गावात आत्महत्या झाली आहे गणू नावाच्या व्यक्तीची, त्याबद्दल थोडीशी चौकशी करण्यासाठी आले होते तुमच्याकडे.
पण त्या आत्महत्येबद्दल मी कसली माहिती देणार?
हो हो, मी पण त्याच्यासाठी तिथं आलो बघा.
ए येड्या हवालदारा, तू जरा गप बस, नाहीतर लावतो बघ चिकटपट्टी.
आता लावतो बघ दांडा.
ओ हॅलो.
मला काय बोलायलाच देखते ते रे दारुड.
हो, ते दारुडेच आहेत आणि तुम्ही फार सज्जन नाही.
कसा दिसतोय हाफ टाइम मध्ये? आता डोकंच फोडून घेतो बघा.
दगड आहे तिथे.
तो येतो तो मला गप्पच बस म्हणतो. आता जातोच मी इथून.
ए हवालदार, चल मी पण येतो तुझ्या संग.
बरोबर.
नंतर फोटो काढा हो.
त्या खुन्याच्या घरला जाऊया, त्या खुन्याच्या घरला जाऊया.
मी शांत.
चला तर मग.